उत्तराखंडमधील चमोली जिल्ह्यात हिमालयाच्या कुशीत वसलेली व्हॅली ऑफ फ्लॉवर्स ही भारतातील एक अप्रतिम नैसर्गिक देणगी आहे. हिमालयातील दुर्गम पर्वतरांगांमध्ये वसलेली दरी आपल्या रंगीबेरंगी फुलांच्या गालिच्यासाठी जगभर प्रसिद्ध आहे. युनेस्कोने 1982 साली या दरीला जागतिक वारसा स्थळ म्हणजेच वर्ल्ड हेरिटेज साईट अशी मान्यता दिली आहे. सुमारे 87.5 चौरस किलोमीटर परिसरात पसरलेली ही दरी 3200 ते 6750 मीटर उंचीवर वसलेली आहे. प्राचीन काळापासून ही दरी लोककथांमध्ये, ऋषीमुनींच्या ग्रंथांमध्ये नंदनवन म्हणून वर्णन केले गेले आहे. आधुनिक जगाला या दरीचा परिचय करून देण्याचे श्रेय ब्रिटिश गिर्यारोहक फ्रँक स्मिथ यांना जाते. 1931 साली ते आणि त्यांचे सहकारी कमेट पर्वत मोहिमेवरून परतताना या भागात आले होते. अपघाताने त्यांना ही दरी सापडली आणि त्याच्या सौंदर्याने ते भारावून गेले. त्यानंतर स्मिथ यांनी व्हॅली ऑफ फ्लॉवर्स या नावाचे पुस्तक लिहून या ठिकाणाला जगभर लोकप्रियता मिळवून दिली. त्यानंतर ही दरी जगभरातील पर्यटक, शास्त्रज्ञ आणि निसर्गप्रेमी यांचे आकर्षण ठरले आहे. ही दरी हिमालयाच्या उंच डोंगररांगांनी वेढलेली असून पावसाळ्याच्या सुरुवातीला म्हणजे जुलै ते सप्टेंबर या काळात तिचे विशेष आकर्षण असते. या काळात दरीतील बर्फ वितळून आलेले पाणी आणि पावसामुळे संपूर्ण प्रदेश फुलांनी नटलेला दिसतो. या काळात संपूर्ण दरी फुलांनी फुलून जाते. लाल, निळी, पिवळी, जांभळी अशी अनेक रंगीबेरंगी फुलांनी सजलेली दरी म्हणजे निसर्गाची रंगपेटीच वाटते. सुमारे 500हून अधिक प्रजातींची दुर्मिळ फुले इथे आढळतात. त्यापैकी उत्तराखंडाचे राज्यफूल म्हणून ब्रह्मकमळ, blue poppy, cobra lily, mountain rose, anemone, primula यांसारखी फुले इथे आकर्षण ठरत आहेत. ही दरी केवळ फुलांसाठीच नव्हे तर जैवविविधतेसाठी महत्त्वाची आहे.